सर्दीचं औषध मी खोकल्याला दिलं आणि खोकल्याचं औषध मी तापाला दिलं, वाट लागणार ना, औषध लक्षात राहायला पाहिजे, पर्याय नाही. त्या समजून घेण्याला काय नाही, सर्दीला हेच औषध, हेच नाव लक्षात ठेवायचं, समजून काय घ्यायचं त्यात, प्रश्न नाही त्यात. मग आता काय करा, माझ्यासाठी लय मोठा प्रश्न होता. आणि फार्माकोलॉजी हा टॉपिक शिकवण्यासाठी सर येणार, असं पुस्तक येणार, आजचा टॉपिक सर्दीची औषध, अशी एक लाईन वर्ण ते खालपर्यंत वाचून दाखवतो. सर यात समजून सांगा, काय समजून सांगू, हे असंच आहे आणि ते असंच करायचं. माझ्यासाठी लय मोठा प्रश्न. आता हे कसं लक्षात ठेवायचं? बाकीचे सब्जेक्ट समजून घेऊन, म्हणजे हाडांच्या, ह्या हाडांची अशी हालचाल होते, याच्यासाठी हा मसल हा असा ऍक्ट करतो, हे बॉडीवरती दाखवायचं, हे आपण व्हिज्युअलाइज करायचं. ह्यात व्हिज्युअलाइज काय करतो, सर्दीच्या गोळी खातोय, गोळीचं नाव लक्षात राहिलं नाही. मग आता काय करायचं? Then I started Naveen technique माझी केली. मी विसरतोय ना, मला माहित आहे की मला लक्षात राहणार नाही, मला माहिती आहे हे माझ्या लक्षात राहत नाही. मग एखादी गोष्ट आपल्या लक्षात कधी राहते जी आपण परत परत रिपीटेड करतो. मग मी काय पाठ करत बसतो रोज, मी आज पाठ करतोय, पण शेवट महिन्याची म्हणजे वर्षा शेवटी ज्या परीक्षा येते त्याच विसरतो, आज तर लक्षात राहतंय, मग काय करायचं? मग मी नवीन टेक्निक केली, मी त्यातले महत्वाचे महत्वाचे क्लासिफिकेशन माझ्या बेडच्या इथं लावले. सकाळी उठल्यापासून, सकाळी उठलं आंघोळ करायच्या अगोदर खालनं ते वरपर्यंत वाचून काढा, रात्री झोपताना खालनं ते वरपर्यंत वाचून काढायचं. मला माझा विकनेस माहिती होता की मला लक्षात राहत नाही, मला रिपीटेडली वाचल्यानंतर लक्षात राहील, रोज वाचायचं. 15-20 मिनिटं सकाळी उठून वाचतो सर, सगळे माझे फळं झाले, वर बसल्यानंतर काहीतरी वाचत बसते, काय एवढा काय फरक पडते का? मला फरक पडला. तो सब्जेक्टमध्ये मला वाटलं होतं मी फेल होणार, त्या सब्जेक्टमध्ये मला गोल्ड मेडल मिळालं, 80 पैकी 80 मार्क मिळाले मला. आणि तो सब्जेक्ट असा होता की जिथं परफेक्ट लिहिलं तर परफेक्ट मार्क मिळतात. मला पैकीच्या पैकी मार्क पडला. युनिव्हर्सिटीच्या रेकॉर्डमध्ये आजपर्यंत असा मुलगा नव्हता. आणि जे माझं विकनेस होतं, जे माझी कमजोरी होती, म्हणून मी तुम्हाला सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, आपलं विकनेस हे आपल्याला माहिती आहे. तो विकनेस कसा सॉल्व्ह करायचा तुम्ही शोधा, तुमचे शिक्षक आहेत त्यांना विचारा, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. ओके, ही झाली एक जर्नी आणि हे अभ्यासाच्या बाबतीत झालं. आता मी तुम्हाला नाही तुमच्या खाण्याच्या बाबतीत आपण जरासं काही गोष्टी बोलूया की काय खावं, कसं खावं.